माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की अर्णवला माहिती असतं ईश्वरी अंजलीला भेटण्यासाठी आज येणार आहे. तर ईश्वरीला भेटण्यासाठी अर्णवने आज ऑफिसला सुट्टी घेतलेली असते आणि तो तिथे खाली येऊन एरझारे करत असतो. अंजली येते आणि म्हणते, काय रे, आज कॅलरीज बर्न केलं नाहीत वाटतं म्हणून तू इथे थांबलायस. इतक्यात ईश्वरी येते. ईश्वरी आल्याचा आनंद अर्णवला खूप होतो आणि तो कंटिन्युअसली तिच्याकडे पाहत राहतो. ईश्वरी अंजलीला गुड मॉर्निंग म्हणते. अंजलीसुद्धा गुड मॉर्निंग म्हणून अर्णवकडे पाहते. त्याचे एक्सप्रेशन ती पाहत असते, कारण हा वेड्यासारखा फक्त तिच्याकडेच पाहत असतो. आता ईश्वरी आतमध्ये आल्यानंतर अंजलीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणते, कारण की ती प्रेग्नंट असते आणि त्यामुळेच ईश्वरी आज अंजलीला भेटण्यासाठी घरी आलेली असते. आता ईश्वरी आणि अंजली या दोघी खूप छान अशा बोलत आहेत. हे पाहून अर्णवसुद्धा फक्त ईश्वरीकडेच कंटिन्युअसली एकटक पाहत असतो. आता अंजली ईश्वरीला म्हणते की बाय the way, तुझं क्लाउड किचन आता सुरू होत आहे, तुझं पण अभिनंदन. आणि मेन म्हणजे माझे सर्व डोहाळे आता तूच पुरवणार आहेस, ह्याच्यासाठी सुद्धा तुझं अभिनंदन. अशी मस्ती त्या दोघींची सुरू असते. इतक्यात अर्णव हा तिला ईश्वरीला साईडला घेऊन जातो.